काश्मीरची लोकसंख्या 2 कोटी आहे आणि या मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये 2.5 कोटी पर्यटक तिथे आलेले आहेत. तर सुरक्षा व्यवस्था kashmir खोऱ्यामध्ये आहे, पुंछ राजौरी भागामध्ये आहे, परंतु जिथे ही घटना घडली तिथे फक्त पहलगाम गावापासून 7-8 किलोमीटर लांब असं गाव आहे, तिथे चालत जावं लागतं. तिथे कुठलीही सुरक्षा व्यवस्था नव्हती, म्हणजे तिथे kashmir पोलीस नव्हते. ही kashmir पोलिसांची चूक आहे आणि नक्कीच आपण त्याला म्हणू शकतो की हे जे पर्यटन विभाग आहे त्यांची चूक आहे, kashmir सरकारची चूक आहे आणि पर्यायाने भारतीय सरकारची सुद्धा चूक आहे की जर तुम्ही पर्यटक त्या भागामध्ये आणता आहात तर थोडीफार सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे. कमीत कमी प्रत्येक इंचावरती तुम्ही माणसं ठेवू शकत नाही, हे लक्षात असायला पाहिजे, ठीक आहे ना. परंतु तुम्ही म्हणजे एखाद्या कुठली घटना घडली तर 10-15 मिनिटांमध्ये तुम्हाला तिथे जाऊन काहीतरी करण्याची क्षमता पाहिजे, ज्याला आपण लष्करी भाषेमध्ये क्विक रिॲक्शन टीम म्हणतो, तर तशा असायला पाहिजे, ते नव्हतं. तर ही एक चूक झाली, याच्याविषयी काही हेच नाही.